टँकर घोटाळ्याची मंत्रालय त्रिसदस्य चौकशी क्वालिटी कंट्रोल मार्फत होणार: गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे. राज्यातील पाणी टंचाई निवारणासाठी टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्यात येतो. मात्र यामध्ये झालेल्या संभाव्य गैरव्यवहाराची गंभीर दखल घेत मंत्रालयाने तातडीने त्रिसदस्यीय चौकशी समिती स्थापन केली आहे. ही चौकशी क्वालिटी कंट्रोल विभागामार्फत करण्यात येणार असल्याची माहिती जलसंपदा विभागाचे उपअभियंता गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांनी दिली. कांबळे म्हणाले की, टँकर घोटाळ्याबाबत अनेक तक्रारी प्राप्त झाल्या असून यामध्ये काही ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांच्या सहभागाची शंका आहे. त्यामुळे ही चौकशी निष्पक्ष व पारदर्शक पद्धतीने होण्यासाठी तज्ज्ञांची त्रिसदस्य समिती नियुक्त करण्यात आली आहे. या समितीमार्फत टँकर वापराच्या नोंदी, पाणीपुरवठ्याचे व्यवहार, खर्चाचे विवरण तसेच प्रत्येक टँकरचे स्थानिक निरीक्षण करण्यात येणार आहे. दोषी आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल, असेही कांबळे यांनी स्पष्ट केले. राज्यात सध्या काही भागात तीव्र पाणी टंचाई असून टँकरद्वारे पाणीपुरवठा ही महत्त्वाची व्यवस्था आहे. त्यामुळे अशा व्यवस्थेत गैरप्रकार होणे गंभीर आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.
टँकरच्या बाबतीमध्ये अं, सदर म्हणजे टँकरदा यांचा जो ठेका आहे तो नगरवरून सुटलेला आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये पाथर्डी तालुक्यामध्ये जे टँकर सुरू आहे त्याच्या बाबतीत तक्रारी आलेल्या आहेत.
हं. हं.
त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण त्यांना कारणे दाखवा नोटीस दिलेल्या आहेत. त्यांनी कारणे दाखवा नोटीसचा खुलासा पण सादर केलेला आहे आणि आपण जी म्हणला ती तक्रार अ, वरिष्ठाकडे म्हणजे नगरला दिलेली आहे. ती तक्रार त्या तक्रारीप्रमाणे कार्यवाही होईल आणि त्या तक्रारीची अ, चौकशी होईल आणि चौकशी आणि जे सिद्ध होईल त्याप्रमाणे पुढील कार्यवाही करण्यात येईल. पाथर्डी तालुक्यामध्ये टँकरचा घोटाळा झाला या बाबतीत मला काही सांगता येणार नाही किंवा मला माहीतसुद्धा नाही त्या बाबतीमध्ये. परंतु या यावर्षी जे टँकर लागलेले आहेत आणि त्याचे जेव्हा देयक देण्या देयक देण्या देयक आपण मी पारित करणार आहे त्यावेळेस शंभर टक्के त्याची खात्री करूनच अ, देयक देणार आहे. कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये गैरव्यवहार होणार नाही.